फरा प्रतिष्ठान आदर्श गाव केरच्या यंदाच्या 14व्या वर्षाच्या पुरस्काराचे या ठिकाणी जे काही पुरस्कार्थी आहेत त्यांची नावं आज जाहीर करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आपणा सर्वांना माहितीच आहे की गेली 14 वर्ष वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना, ज्यांचं खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये चांगल्या पद्धतीचं योगदान असतं, परंतु प्रसिद्धीपासून सतत दूर राहून आपलं काम, आपली सेवा, आपलं कर्तव्य हे प्रामाणिकपणे केलं जातं, अशा ग्रामीण भागातील सर्व महनीय व्यक्तींचा सत्कार करून त्यांच्या कार्याची पोचपावती देणे आणि त्यांच्या कार्याला प्रेरणा देण्याचं काम गेली 13 वर्ष फरा प्रतिष्ठानने केलेली आहे. आणि यावर्षीही फरा प्रतिष्ठान 14व्या वर्षामध्ये पुरस्कार या ठिकाणी जाहीर करीत आहे. दरवर्षी पुरस्कार जाहीर झाल्यानंतर, पुरस्कार वितरण झाल्यानंतर त्यांच्या वर्षभरातल्या कारकिर्दीची संपूर्ण माहिती मिळवणं आणि त्याच्यानंतर पुढील वर्षाचे पुरस्कार जाहीर करणं हे गेली कित्येक वर्ष या ठिकाणी आपल्या समवेत बसलेली निवड समिती ही करीत आलेली आहे. आणि निवड समितीने दिलेलीच नावं आणि सगळ्यांच्या संमतीनेच मान्यताप्राप्त नावच या ठिकाणी जाहीर केली जातात. मी सन्माननीय ॲडव्होकेट सोनू गवस यांना विनंती करतो की पुढील पुरस्काराच्या संदर्भाची माहिती त्यांनी द्यावी.
नमस्कार. जसं की आता फरा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय प्रेमानंदजी देसाई यांनी आपल्याला फरा प्रतिष्ठानबाबत माहिती दिली. गेली 14 वर्ष फरा प्रतिष्ठानच्या वतीनं विशेष उल्लेखनीय कामगिरी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे मान्यवर करतात त्यांना फरा प्रतिष्ठानच्या वतीनं विशेष पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. हे 14वं वर्ष आहे आणि या 14व्या वर्षीचे सुद्धा ज्यांना पुरस्कार प्राप्त झालेले आहेत त्यांची नावं जाहीर करण्यासाठी आज आपली ही पत्रकार परिषद आहे. मला विशेष आनंद होतोय सांगताना की ज्यावेळी फरा प्रतिष्ठान आपलं काम करतंय त्यावेळी यावर्षी आम्ही कोणाला पुरस्कार जाहीर करणार हे गेली वर्षभर आमची जी समिती आहे, निवड समिती आहे, हे काम करत असते. एक वेगळं वैशिष्ट्य फरा प्रतिष्ठानचं असं आहे की आपल्याला सगळ्यांनाच ज्ञात आहे की एखाद्या व्यक्तीला जर पुरस्कार द्यायचा असेल तर त्याच्याकडनं माहिती घेतली जाते, त्याची पेपरमध्ये आलेली बातमी असेल, कात्रणं असतील, ही मागवून घेऊन त्याच्याकडनं माहिती घेऊन त्यांना पुरस्कार दिले जातात. पण फरा प्रतिष्ठानची अगदी वेगळी पद्धत आहे, अगदी त्याच्या अपोजिट पद्धत आहे. आणि ती पद्धत कोणती असेल तर कोणाकडनं ही माहिती मागवली जात नाही आणि त्याची निवड झाली हे आम्ही इथं निवड केल्यानंतर त्यांना कळतं. त्यांना जाऊन आम्ही वैयक्तिक भेटून सांगतोय की तुमची निवड झालेली आहे. काही अटीशर्ती असतात की आपला जो हा पुरस्कार वितरण सोहळा असणार त्याला त्याने हजर राहिलं पाहिजे आणि त्या पुरस्काराचा मानसन्मानसुद्धा त्यांनी राखला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं आम्ही वर्षभर अगोदर त्याच्यावर सर्च करून ही जी काही नावं असतात ही नावं निश्चित केली जातात. देसाई साहेब अध्यक्ष जरी असले तरीसुद्धा या आमच्या संपूर्ण कमिटीला, निवड समितीला पूर्ण अधिकार आहेत की आपण या वर्षीचा पुरस्कार कोणाला द्यायचा आणि अशा पद्धतीनं आपण हे पुरस्कार ज्या लोकांना प्राप्त झालेले आहेत त्यांना आपण निवडत असतो. यावर्षी जे जे पुरस्कार आहेत ते पुरस्कार मी आपल्याला सांगतोय. आदर्श शिक्षक फरा पुरस्कार श्री अरुण पवार, केंद्रशाळा कोलझर, तालुका दोडामार्ग. त्याच्यानंतर अध्यापन भास्कर फरा पुरस्कार श्री वैभव खानोलकर, उभादांडा, न्यू इंग्लिश स्कूल, उभादांडा. आदर्श आरोग्य सेवा फरा पुरस्कार डॉक्टर GN लाड, कलंबिस्त, तालुका सावंतवाडी. आदर्श ग्रामसेवा फरा पुरस्कार श्री मुकुंद परब, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यालय असने, तालुका सावंतवाडी. स्नेहा विष्णू स्मृती आदर्श नाट्यकर्मी फरा पुरस्कार श्री राधाकृष्ण उर्फ बाबली आकेरकर, मुक्काम आकेरी, तालुका कुडाळ. आदर्श पत्रकारिता युवा प्रेरणा फरा पुरस्कार श्री संदेश देसाई, पत्रकार, दैनिक सकाळ, तालुका दोडामार्ग. शैला स्मृती आदर्श दिव्यांग प्रेरणा फरा पुरस्कार कुमारी साक्षी नारायण परब, नारायण पोल्ट्री, मुक्काम धवडकी, माडखोल, तालुका सावंतवाडी. आदर्श कृषीरत्न फरा पुरस्कार श्री संजय विठ्ठल गावडे, वराह पालन, पशुपालन, कुक्कुटपालन, मुक्काम पोस्ट आंबेगाव, तालुका सावंतवाडी. सौ हेमावती स्मृती महिला स्वावलंबन फरा पुरस्कार श्रीमती गायत्री गंगाराम निगुडकर, ओंकार प्रिंटिंग प्रेस, मळगाव, मुक्काम पोस्ट मळगाव, तालुका सावंतवाडी. आदर्श अध्यात्म सेवा फरा पुरस्कार श्री प्रशांत धोंडबुवा, माजी मुख्याध्यापक, माणगाव हायस्कूल, मुक्काम पोस्ट पिकोळे, तालुका कुडाळ. आदर्श भजनी सेवा फरा पुरस्कार श्री सुधीर सावंत बुवा, मुक्काम सावंतवाडा, दोडामार्ग, तालुका दोडामार्ग. आदर्श पत्रकारिता फरा पुरस्कार श्री दिनेश केळुसकर, संपादक, दैनिक हेराल्ड, गोवा. आदर्श स्मार्ट सरपंच फरा पुरस्कार श्री योगेश तेली, सरपंच, ग्रामपंचायत कोचरा, तालुका वेंगुर्ला. आदर्श ग्रामरत्न फरा पुरस्कार श्री कृष्णा उर्फ दादा सावंत, माजी उपसभापती, सावंतवाडी. आदर्श भारतमाता सेवा पुरस्कार श्री कर्नल विजयकुमार सावंत, मुक्काम निगुडे, तालुका सावंतवाडी. आदर्श जीवनगौरव फराभूषण डॉक्टर ज्ञानेश्वर दुर्भाटकर, निवृत्त वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय, कॉटेज हॉस्पिटल, सावंतवाडी. आणि हे जे पुरस्कार आहेत हे पुरस्कार आता जी मी नावं सांगितलेली आहेत या लोकांना दिले जाणार आहेत. आणि पुरस्काराचं जे स्वरूप आहे ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल श्रीफळ, गौरव ग्रंथ, मेडल आणि सन्मानाचा आमचा जो लोगो आहे तर तो लोगो देऊन या लोकांना त्यांचा पुरस्कार सुपूर्द केला जाईल.
हा जो पुरस्कार वितरणाचा सोहळा आहे हा जे आता आपली गुरुपौर्णिमा येणार आहे जुलैमध्ये 11 तारीख, 11 जुलैला, तर 11 जुलै रोजी पौर्णिमेला आपलं गुरुपौर्णिमेला हा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचवेळी तिथं आपण जी स्नेहबंध दोडामार्ग आणि फरा प्रतिष्ठान यांच्या वतीनं आपण गुरुपौर्णिमा साजरी करतोय आणि विशेष करून दशावतार क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे, जे आदर्श आहेत दशावतारांचे असे आणि निवृत्त झालेले आहेत, जुने जाणते आहेत, तर त्यांची पाद्यपूजा वगैरे केली जाते त्यांच्या शिष्यांकडनं. आणि त्याचवेळी हे दोन्ही कार्यक्रम आपण एकत्रात घेणार आहोत आणि त्या सोहळ्यामध्ये या सर्व महनीय व्यक्तींना त्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे.
नमस्कार. आदर्श केरगावचे आदर्श शिक्षक आदरणीय कैलासवासी फरा प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी पुरस्कार देण्यात येतात उल्लेखनीय क्षेत्रातील लोकांना. ते या ठिकाणी जी कमिटी आहे ती कमिटीची या ठिकाणी मी नाव घेतो. फरा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय Premanand Desai, advocate PD Desai, प्रतिष्ठयश वकील, माजी अध्यक्ष बार असोसिएशन सावंतवाडी, प्रतिष्ठयश वकील दोडामार्ग ॲडव्होकेट सोनू गवस, निवृत्त कृषी अधिकारी रामा ठाकूर, दैनिक तरुण भारत प्रतिनिधी तेजस देसाई, विमा प्रतिनिधी LIC Santosh Desai, पत्रकार रत्नदीप गवस, ग्रामविकास अधिकारी संदीप पाटील, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विद्यानंद देसाई, इंजिनियर प्रवीण परब आणि अध्यक्ष ग्रामसेवक संघटना अमित दळवी. ही पुरस्कार निवड समिती आहे. दरवर्षी या पुरस्कार निवड समितीच्या वतीने विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार जाहीर करण्यात येतात. ही उल्लेखनीय निवड समितीची समिती आहे.
आजच्या फरा प्रतिष्ठान पुरस्कार सन 2025 या पुरस्काराचे मानकरी जाहीर करताना आम्हाला सर्वांना अत्यानंद होत आहे. फरा सरांच्या स्मृतीच्या पूर्वसंध्येला हे आम्ही दरवर्षी हे पुरस्कार जाहीर करतो. गेले 14 वर्ष हे अव्याहतपणे चालू आहे आणि याचा विशेष असं भाग म्हणजे ज्यांना ज्यांना ह्या पुरस्काराने सन्मानित केलं गेलं त्या सर्वांचे पुरस्कारांचे जे पुरस्कार्थी आहेत त्यांची उत्तरोत्तर प्रगती अशी समाजात दखल घ्यावी अशी वाढत गेलेली आहे. त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आमच्याच या परिसरातील एक कलाकार, ते नाट्यक्षेत्रातील कलाकार गणेश ठाकूर यांचाही या निमित्तानं फरा प्रतिष्ठानने त्यांचा कार्याचा गौरव केला आणि पहिल्याच वर्षी त्यांना नाट्यक्षेत्रातला नाट्यकर्मी हा पुरस्कार प्रदान केलेला होता. आणि आज तागायत गेली 13 वर्ष त्यांनी आज पुऱ्या महाराष्ट्रभर त्यांचे नाट्यकर्मी म्हणून त्यांचा गुणगौरव होत आहे. या निमित्ताने मी पुन्हा एकदा सर्व जे पुरस्कार्थी आहेत, आजचे जे ज्या फरा प्रतिष्ठानच्या समितीने जाहीर केलेल्या आहेत त्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो आणि त्यांचे मी नावं वाचून दाखवतो. आदर्श शिक्षक फरा पुरस्कार हा पुरस्कार जातोय तो श्री अरुण पवार यांना. ते केंद्रशाळा कोलधरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. गेली 10 वर्ष ते कोलधर बीटमध्ये काम करत आहेत, तर त्यांना हा पुरस्कार देताना सुद्धा आम्हाला अत्यानंद होत आहे. अध्यापन भास्कर फरा पुरस्कार हा Shri Vaibhav Khanolkar, Ubhadanda new English school Ubhadanda यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्यांनीसुद्धा आपल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. आदर्श आरोग्यसेवा फरा पुरस्कार डॉक्टर GN लाड कलंबिस यांनाही फरा प्रतिष्ठानने त्यांचाही गौरव यावर्षी करण्याचं ठरविलं आणि त्यांना पुरस्कार गेलेला आहे. त्यांनीसुद्धा आपल्या आरोग्यसेवेमध्ये असे उल्लेखनीय कामगिरी ते करत आहेत, भविष्यातही करत राहतील. तसंच आदर्श ग्रामसेवा फरा पुरस्कार श्री मुकुंद परब, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यालय असनिये ह्या अतिशय ग्रामीण भागात जे आपण स्थानिक स्वराज्य संस्थेचा कणा म्हणतो आणि जो ग्रामीण भागाचा एक प्रमुख आधारस्तंभ राहिलेला आहे, तो प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण ज्यावेळी एखाद्या ग्रामसेवकाकडे पाहतो त्याचीसुद्धा भूमिका अतिशय महत्त्वाची राहते गावाच्या विकासासाठी आणि फराने त्याचंही दखल घेऊन मुकुंद परब अतिशय ग्रामीण भागात हसनेसारख्या भागात काम करतायत, त्याची दखल घेऊन त्यांनाही पुरस्कार दिले, त्यांचंही मी कौतुक करतो. स्नेहा विष्णू स्मृती आदर्श नाट्यकर्मी पुरस्कार हा राधाकृष्ण उर्फ बाबली आकेरकर, मुक्काम आकेरी यांना हा दिला गेलेला आहे. नाट्यक्षेत्रात त्यांचीही कामगिरी अतिशय उल्लेखनीय आहे, त्यांचंही मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. आदर्श पत्रकारिता युवा प्रेरणा फरा पुरस्कार संदेश देसाई, जे आमच्या या परिसरातील एक युवा असे पत्रकार आहेत, नाट्यक्षेत्रातही त्यांचं कामगिरी आहे आणि एक उभरतं नेतृत्व म्हणून पत्रकार क्षेत्रातलं त्यांनाही पत्रकारिता पुरस्कार देताना फरा प्रतिष्ठानला अत्यंत आनंद होत आहे. तसंच शैला स्मृती आदर्श दिव्यांग प्रेरणा फरा पुरस्कार कुमारी साक्षी नारायण परब, नारायण पोल्ट्री फार्म, मुक्काम धवडकी यांना हा आदर्श दिव्यांग असूनही कुठल्याही दिव्यांगाचा आपल्या अपंगत्वाचा बाऊ न करता यांनी जे काम केलेले आहे त्याचीही दखल आम्ही फरा प्रतिष्ठानने घेतली आणि त्यांनाही गौरविण्यात आम्हालाही अत्यानंद होत आहे. तसंच आदर्श कृषीरत्न फरा पुरस्कार संजय विठ्ठल गावडे, वराह पालन, पशुपालन, कुक्कुटपालन, मुक्काम पोस्ट आंबेगाव या गावातून हा पुरस्कार त्यांना दिले गेला. ह्या गावात ते अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहेत आणि त्यांच्याही कामाची दखल फराने घेतलेली असून यावर्षी त्यांनाही सन्मानित करण्याचं ठरवलं, त्यांचंही मी अभिनंदन करतो. सौ हेमावती स्मृती महिला स्वावलंबन फरा पुरस्कार श्रीमती गायत्री गंगाराम निगुडकर, ओंकार प्रिंटिंग प्रेस मळगाव यांनी स्वतःच्या हिमतीवर कुठलाही कोणाचा आधार न घेता आपल्या कौशल्याने आपला हा बिझनेस, आपला धंदा पुढे नेत आहेत. त्यांच्याही कार्याचा गौरव करण्याचं फरा प्रतिष्ठाने ठरवलं आणि त्यांनाही सन्मानित करताना आम्हालाही अत्यानंद होत आहे. आदर्श अध्यात्म सेवा फरा पुरस्कार प्रशांत धोंडीबुवा, माजी मुख्याध्यापक माणगाव हायस्कूल प्रशांत धोंडबुवा, हा माजी मुख्याध्यापक माणगाव हायस्कूल, मुक्काम पोस्ट पिंगुळी, तालुका कुडाळ यांनाही हा पुरस्कार अध्यात्माचं जे प्रचार आणि प्रसार करतायत त्याची दखल फरा प्रतिष्ठाने घेतलेली असून त्यांनाही हा पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अत्यानंद होत आहे. आदर्श भजनी सेवा फरा पुरस्कार सुधीर सावंत, सावंतवाडा हे असे कलाकार आहेत की कुठल्याही आपल्या तळागाळात कुठेही भजन असू द्या, स्पर्धा असू द्या, आपल्या आवाजाच्या शैलीवर, आपल्या वाकचातुर्यावर आणि ती ज्यांना आवड आहे ते जोपासतायत आणि तळागाळात भजनी बुवा म्हणून त्यांनी आपलं लौकिक मिळवलेलं आहे. त्यांचंही फरा प्रतिष्ठानने आज कौतुक करण्याचं ठरवलं. या निमित्तानं त्यांचंही मी कौतुक अभिनंदन करतो. आदर्श पत्रकारिता फरा पुरस्कार दिनेश केळुसकर, संपादक दैनिक हेरॉल्ड गोवा या दैनिकाचे ते संपादक आहेत. त्यांनी हे एक पत्रकारिता हे लोकशाहीचा आधारस्तंभ आहे आणि हे करत असताना त्यांनी सुद्धा जी बहुआयामी व्यक्ती पत्रकारिता जपली त्याचीही दखल या फराने घेऊन दिनेश केळुसकरांना सन्मानित केलं, त्यांचंही मी अभिनंदन करतो. आदर्श स्मार्ट सरपंच फरा पुरस्कार श्री योगेश तेली, सरपंच ग्रामपंचायत कोचरा, तालुका वेंगुर्ला. सरपंच म्हटला की हा गावाच्या विकासाचा प्रमुख कणा आहे, प्रशासकीय अधिकारी आहे आणि ग्रामपंचायत अधिनियमानुसार बहुत असे अधिकार ग्रामपंचायत अधिकाऱ्याने सरपंचाला बहाल केलेले आहेत. ते वापरत असताना आपल्या बुद्धिकौशल्याने यांनी आपल्या गावाचा विकास करत असताना, चौफेर असो विकास करत असताना जे योगदान दिलं आपल्या गावासाठी, कोचऱ्यासाठी, त्याची दखल फरा प्रतिष्ठानने घेतली आणि यावर्षी त्यांनाही पुरस्कार दिलेला आहे. त्यांचंही मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. आदर्श ग्रामरत्न फरा पुरस्कार कृष्णा उर्फ दादा सावंत, माजी उपसभापती सावंतवाडी, जे अतिशय ग्रामीण भागातून आलेले खाडाचे कार्यकर्ते आहेत. आम्हालाही त्यांचा जवळून बघण्याचा योगायोग आला. अतिशय ग्रामीण भागात अतिशय ग्रासरूटला काम करणारे हे व्यक्तिमत्व, त्यांचीही दखल फरा प्रतिष्ठानने घेतली आणि जे असे व्यक्तिमत्व ज्यांनी तळागाळात काम करत असताना सावंतवाडीच्या तालुके एक संघ तालुका असताना त्यांनी उपसभापतीपर्यंत ज्यांनी मजल मारली, अतिशय सामान्य कुटुंबातील हे व्यक्तिमत्व, त्यांचंही फरा प्रतिष्ठानने दखल घेतली, त्यांचंही मी अभिनंदन करतो. तसंच आदर्श भारत माता सेवा पुरस्कार श्री कर्नल विजयकुमार सावंत, मुक्काम निगुडे या गावचे हे कर्नल सावंत आहेत. अतिशय देशाची संरक्षण करत असताना, सीमेवर संरक्षण करताना आपल्या प्राणाची बाजी लावत, आपलं कुटुंब असेल, आपलं गाव असेल, याला दुरापास्त करत पहिली सेवा ही देशसेवा हे ब्रीदवाक्य मनाशी ठाण बांधून त्यांनी आपली देशसेवा काय केली, त्याबद्दल फरा प्रतिष्ठानने त्यांचंही कौतुक केलं, त्यांनाही अभिनंदन मी त्यांचंही करतो. आणि आदर्श जीवन गौरव फरा भूषण हा पुरस्कार जातोय जे डॉक्टर ज्ञानेश्वर दुर्भारकर, जे निवृत्त वैद्यकीय अधीक्षक आहेत, उपजिल्हा रुग्णालय कॉटेज हॉस्पिटल सावंतवाडी. अतिशय गरिबांचा डॉक्टर, अतिशय तळागाळातला डॉक्टर, देवदूत म्हणून ज्याची सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगळी अशी ओळख आहे, असे दुर्भाटकर सरांना फरा प्रतिष्ठानने यावर्षीचा आदर्श जीवनगौरव पुरस्कार दिलेला आहे. त्यांचंही मी भरभरून कौतुक करतो, अभिनंदन करतो. पुन्हा एकदा सगळ्या पुरस्कार प्राप्त फरा प्रतिष्ठानने ज्यांना ज्यांना गौरवलेलं आहे त्यांच्या पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देतो. तुम्हा सर्व पत्रकारांचं या निमित्तानं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.